एक breaking news नाशिकमधून पाहूयात. पाईपलाईन दुरुस्तीसाठी खणलेल्या खड्ड्यामध्ये पडून एका व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. नाशिकच्या भगूर परिसरात ही संपूर्ण घटना घडली आहे. तर चव्वेचाळीस वर्षीय एका व्यक्तीचा मृत्यू झालाय. बाईकवरून जात असतानाच ही घटना घडली आहे. दुरुस्तीच्या कामानंतर खड्डा न बुजवल्यानं या व्यक्तीनं आपला जीव गमावलाय. काम झाल्यावर खड्डा न बुजवणाऱ्या संबंधितांवर कडक कारवाई करावी अशी मागणी सध्या नागरिकांकडून केली जाते आणि हा संपूर्ण थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. पाईपलाईन दुरुस्तीसाठी खणलेल्या खड्ड्यात पडून एका चव्वेचाळीस वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झालाय. तर नाशिकच्या भगूर या परिसरात ही संपूर्ण घटना घडली आहे. बाईकवरून जात असतानाच ही व्यक्ती कशा पद्धतीनं या खड्ड्यात जाते या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतोय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे आहेत आपल्यासोबत. किशोर, आपण पाहतोय खरं तर अत्यंत धक्कादायक अशी घटना आहे. खड्डा खणला होता आणि याच खड्ड्यात दुर्दैवानं पडून एका व्यक्तीचा मृत्यू झालाय. प्रशासनाकडून काही यावेळेस सांगण्यात आलंय का?
नाही, गेल्या nashik nashik शहरामध्ये गेल्या काही दिवसापासून जोरात पाऊस चालू असल्याने शहरात ठिकठिकाणी खड्डे साचलेले आहे आणि हा भगूर नगरपालिका परिसरातील खड्डा होता, पाईपलाईनसाठी खणलेला खड्डा होता आणि हा चौवेचाळीस वर्षीय तरुण या ठिकाणावरून जात असताना आपण बघू शकतो सीसीटीव्ही मध्ये रात्रीतून जात असताना हा अचानक ह्या खड्ड्यामध्ये कोसळतो आणि त्याला पुढे अचानक एवढा मोठा रस्ता असताना अचानक अचानक मध्यभागी हा रस्ता आहे, हा रस्ता या खड्डा झाकला पाहिजे होता, मात्र न झाकता तो खड्डा तसाच ठेवल्याने हा तरुणाचा मृत्यू झालेला आहे.
हम्म हम्म
चौवेचाळीस वर्षीय हा तरुण होता आणि नगर याला मी विशेष म्हणजे नग भगूर नगर परिषद जबाबदार आहे. स्थानिक नागरिकांनी देखील या नगर परिषदेवर आरोप केलेला आहे. वर्षा,
निश्चितच किशोर, मात्र कोणावर कारवाई करण्यात आली आहे का आतापर्यंत?
अद्यापपर्यंत कारवाई कोणावरही केली नाही, याची चौकशी चालू आहे. परंतु ह्या गेल्या अनेक दिवसापासून nashik शहरामध्ये पाईपलाईन असो, गॅसच्या पाईपलाईन असो, याकरता वेगवेगळ्या ठिकाणी हे खड्डे खणले जातात. ह्या खड्ड्यांवर अद्यापपर्यंत अशी ठोस कारवाई झाली नाही. मात्र त्याच्या परिवाराची आणि घरच्यांची सर्वांची इच्छा आहे की ठोस या खड्डा खणणाऱ्यावर ही कारवाई व्हावी आणि भरपाई देखील मिळावी, कारण हा तरुण होता, घरचा करता तरुण होता.
हम्म
तरुण असताना देखील याला रात्रीच्या ह्या खड्ड्यातून प्रवास करताना अचानक याचा मृत्यू झालेला आहे.
निश्चितच किशोर, त्यामुळे आता कंत्राटदारावर देखील कारवाई केली जाते का हे बघावं लागेल. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.